सकाळच्या पारी आमचे कपडे बदलले, त्याचा हातपाय धुतला, गन पावडर केला आणि आता नाश्त्याला दिला पोहे. इथं नाश्त्यासाठी पण येतं बघा. सकाळी औषधं पाजली आणि 2-3 वेळा फ्रूट पण खायला दिलं त्याला. आता इथं सिस्टरने सांगितलंय वाफ घ्यायला, त्याला सर्दी कफ जास्त आहे, खोकला पण आता वाफ घेतोय. रात्री पण दिली होती सकाळच्या पारी, आता दिली 9-10 वाजलं तर. आणि मग अशी त्याला म्हणत होते पोहे चारते, नको म्हणलं. वाफ दिले, नाश्ता केला, लगेच 2 मिनटात ह्यांनी आले, शंभू पण आले. बघा सलाईन चालूच आहे. आणि आता ह्यांनी नारळ पाणी पण आणलं, सलाईन पण चालूच आहे. म्हणतोय मम्मी घरी कधी जायचं आणि दीदी कधी यायची, दुर्गाला आणलंय ह्यांनी. तर दुपारी बघा ह्यांनी आल्यावरती मी आले घरी, तरी यायला 1:30 वाजली, 1-1:30 वाजली होती. येता येता दुर्गाला बघा लस पोलिओ बघा, म्हणजे लसीकरण होतं तिला, पोलिओ म्हणजे ती डोस असताना ती पण दिला. आणि आलो घरी. आता मी थोडं भाजीला आणली शेवग्याची शेंग आणि हुलग्याची मटकी. तर ओमला मी खायला प्यायला चारलं होतं आधीच, आणि ह्यांनी आता नारळ पाणी आणलं होतं, ते पण त्यांनी पाजलं होतं. आणि आता दुर्गाला रडत होती, चॉकलेट आणली तिला 2 रुपयाची, नादीच लागत नव्हती. तर 7:15 वाजल्यात, आताशी माझं काम झालं. आले आले मी झोपले होते, 1-2 तास झोपले, 4:30ला उठले बघा. आणि आंघोळी केली आणि झाडून काढलं, स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक केला, चपाती केली आणि भाजी हुलग्याची. दुर्गा पण झोपली होती माझ्याबर आणि तिच्यापासून मी थोडी लांब झोपली होती, अंतर ठेवून, मला माहीतच नाही ती तापलेली. आणि सकाळी पण तापली होती. ह्यांनी औषध आणून पाजलं तिला आणि मिठाच्या पाण्याने पुसली होती अर्ध. मग तिचा ताप उतरला आणि परत ह्यांच्याबरोबर आणखीन दवाखान्यात आली. इन्फेक्शन होतं काय कोणास ठाऊक, 5-10 मिनटं थांबलं तरी परत आणखीन माझ्याबर झोपेतनं उठली, तापली होती तिला आंघोळी करायच्या आधी मी मिठाच्या पाण्याने पुसली आणि औषध पाजलं. मग मी तिथनं पुढं काम उरकलं. आता स्वयंपाक झाला करून आणि आता एवढ्यात बघा मी कपडे पण धुतले. 6:45 वाजायला किती 5-10 मिनटं कमी होती तेव्हा धुतली. आता वाजला 7:15. इतकी कंबर ही दुखत होती ना, बळच कपडे धुतले. आता म्हणलं कपड्याची वास येईन, ओले कपडे आहेत नको ठेवायला, बळच धुतली. उठू पण वाटत नव्हते, इतकी कंबराची चटणी टाकल्यासारखी आग आग होत होती. डोकं तर काय राहेना झालंय, काय झालंय काय माहीत. परवा दिवशी 2 इंजेक्शन घेतली, ते उलट्या ते होत होत्या आणि डोकं त्याने पण नाही राहिलं. गोळ्या खाल्ली, गोळी पण खाल्ली बघा, मागाशी पण खाल्ली आणि काल पण खाल्ली, काहीच व्हायना. 24 तास डोकं दुखतंय. असं खाली बघायला लागलं ना तरी असं चमका निघतात इथं एवढ्या, इथनं इथनं एवढा. काय माहीत काय झालं, साडेसाती मागं लागली काय माहिती. जसं ती कवाळ नसलं तसं घरदारच आजारी पडायला लागलं. किती पण जपा, किती पण लेकरांना खायला प्यायला घरात टायमावर घाला तरी पण. तर आता जायचं आहे हॉस्पिटलमध्ये ओमकड. आणि डोळं पण लय जळजळ होत्यात, असं लाल झरीत झालं डोळं पण. आणि कपडे म्हणलं कसे ठेवू आता ओले वाशे, म्हणून लय कंबर दुखत होते, आग होत होती, म्हणून झेंडूबाम लावली, कमरेला पण लावली आणि डोक्याला पण लावली. म्हणलं काय व्हायचं ते होऊन द्यावं. आणि धुतली कपडे टाकले वाळ. दुर्गाला गन पावडर केलं, दोघींना पण डोकं नाही विसरलं बघ.
ती नादीच लागत नव्हती. तिच्या पण तोंडातनं गरम वापाही निघतात. तिला मागाशी औषध पाजलं, मिठाच्या पाण्याने पुसलं, तरी ह्यांना सांगितलं नाही. ह्यांचा फोन आलता, म्हणलं नको आणखी त्यांच्या डोक्याला टेन्शन द्यायला. हाय तो ओमपशी, ओमला पण आता बरं आहे आणि त्याचा ताप पण उतरला. सकाळी, रात्री होता, त्याला मिठाच्या पाण्याने पुसला, डॉक्टरने इंजेक्शनही सोडली आणि मग सलाईन पण लावली होती तसली <coughs> मोठी बॉटल बघ. <coughs> हे नादीच लागाना म्हणून एक चॉकलेट आणली, म्हणलं तेवढीच नादी लागत. ती जशी ओरडन तसं माझ्या डोक्यात चमका मोठ्या मोठ्याने जोरा जोरात निघतात, ते जशी मोठ्याने वरडन तशी. चल बाळा तिकडं चल. झालंय सगळं आवरून. आणि आत्यांचा पण रोज फोन येतोय. आज आमच्या गावची यात्रा आहे आणि आज भाऊजी सगळे गेल्या तर दुपारी बघा 1, 1:30, 2 वाजता गेल्या. शंभू, पूजा, आणखीन राधू पण गेले. राधू गेले भाऊजींसंग. भाऊजी म्हणलं आम्ही पहाटच निघणार आहे. म्हणलं पाया पण पडून येईन आणि सकाळनं शाळेत पण जाईन. सकाळी पूजाने डबा करून दिला होता राधूला. तिचं सगळं सामान मी तिकडं घेऊन गेलते. पूजा म्हणले ताई आणा तिला तिकडं तिचं सामान हे. तिथंच होते राधा पण गेल्या यात्रेला. ह्या टायमाला सगळं नैवेद्य हे असतं ना, ते सगळं असं वाजत गाजत नेतात देवाला आणि मग ते नैवेद्य दाखवतात. <coughs> मोठी यात्रा भरते बघा. आज देवाचा नैवेद्य असं वाजवून नेतात आणि उद्या खेळणं हे असतं. लय भरपूर गर्दी असते बघा, लांब लांबचे लोक पण येतात उद्या. ते पण भाऊजी ती सकाळ नाही यायच्यात, ताई पण गेल्यात शिदुरी घेऊन. ताईंचा पण फोन येतो, आत्यांचा पण सारखा फोन येतो. दिवसातनं 2-3 वेळा तरी फोन येतो. सकाळी पण आलता, पण ओम काय बोललाच नाही, कोणालाच बोलत नाही. मग परत त्या सिस्टरला बोलला, म्हणला तुम्ही नाही मला सोडत म्हणला घरी. तर सिस्टर म्हणले अरे तू सारखा उठबस करतो या, झोपून राहना. म्हणजे असं त्याला भूक लागते ना, सकाळपासून भूक लागली की उठतोय, मग त्याला खायलाही चारते. आणि याच्या आधी त्याला 2-3 वेळा फळंही चारली होती. थांबा, गरम पाणी पी, लय सर्दी झाली. आणि परत नंतर ना ह्यांनी आला पण पाणी हे पाजलं नारळाचं त्याला. मग सारखी त्याला भूक लागते गोळ्या औषधाने बघा. मागाशी पण त्यांच्याजवळ त्याच्यापुरतं डबा दिला खायला, भेंडी आणि चपाती. चला आता असू द्या, उरकते, मला पण जायचं. आणि कांगो आहे तिकडं दवाखान्यात, मला काय वेण्या घालाय कांगोच नाही, बघू तिथं गेला घाला म्हणलं. लय झेंडूबाम लागला कमराला, तेव्हा थोडं बरं वाटायला लागलं. आराम केला दुपारी 1-2 तास, मग कशाचं काय फरक काय पडाना कशानेच. आणि ताईंचा पण फोन आलता, येते म्हणलं उद्या नाही तर परवा दिवशी, कारण तिथं पण पाडवा हे होता. मग तिथं ताईंना पण स्वयंपाक हे करायचा होता, गुढी उभा करायची होती. आणि आज शिदोरी द्यायची आणि तसं तिकडनं पोपळजमध्ये थांबायचं, सकाळी यायची, कारण सागरचं घर पोपळच्या पुढं जेऊरवाडीला. मग ते शिदोरी द्यायला सगळे जायचे आणि तिथनं पुढं देवाला. आत्या आहेत तिकडं गावाकडं, पण सगळं आत्यांचं मन सगळं इकडं ओमकडंच आहे बघा. सारखं फोन करतात, विचारतंय बरं आहे का म्हणून. मग तिकडं आहे तर पण मग सगळं इकडं काळजी लागते आत्याला पण. होय तर का मग दिमाची वडणी का वडली.
इकडे टाकल्यात कपडे धुवून, इडे वाकडे कपडे धुतले, वल्ले कपडे होते पोरींचे. आणि इकडं ह्यांचं दोन शर्ट, ह्यांनी म्हणलं होतं काय सुद्धा करू नको, फक्त स्वयंपाक कर, तरी पण धुतले, वल्ले कपडे होते ते. म्हणलं आता हे पाणी नितोच तर बाहेर टाकावं कपडे आणि जाताना आता घरामध्ये टाकावं फॅनच्या हवेला. तरी माझा ड्रेस मी भिजवला नाही. ह्या बाबूला लागतात ना कपडे, पॅन्टी घालाय. अंधार पडलाय. मग मांजर केवढं आले दुर्गा. हो, आज काय झाडलं नाही घेतलं, कारण दमच निघाना झाला. चला आता अंधार पडायला लागला, ह्यांना फोन करते आणि जाते ओमपशी. डबा पण केलाय. बघू आता आल्यावर जेवतात का तिथंच घेतात जेवायला. इथं केल्या चपात्या, चार पाच चपात्या करायच्या होत्या, सात चपात्या झाल्या, लय झाल्या बघा. आणि इथं हुलग्याची भाजी सगळं शिल्लक राहिलं. किती खात्यात आणि किती नाही काय माहीत. ओमसाठी दुर्गासाठी केलंय गरम पाणी. आता भांडी काय घासणार नाही, लय वैताग आलाय. डोक्याने काय खंबराने दम निघाना झालाय. तर भांडी उद्या आल्यावर दवाखान्यातनं घासायच्या आल्यावर. बाळा काय करते? उदबत्त्या नको नास करू, चल इकडे या. आता ह्यांना फोन केलता या म्हणून, लवकर उशीर झालाय आणि डबा भरायला लागले. डबं सगळं टिफिनचं तिथं दवाखान्यातच राहिलं, तर प्लॅस्टिकचं आहे. तर म्हणलं आल्यानंतरच डबा भरावं, ह्यांना आणायला सांगा. बॉटल पण दोन तीन पण तिथंच आहे. तर म्हणलं बघू आता ह्यांना आल्यानंतर सगळं नुसतं भरायचं आणि घेऊन जायचं बघा. सकाळ परत आणखीन यायला उशीर होतो, मग सगळं आवरावं लागतं. पण नाही इलाज आहे, करायलाच कोणी नाही. आणि दुखत असलं नसलं दुखत तरी पण करायचं ते करावं लागतं, जेवढं करायचं तेवढं. तुम्ही म्हणता दुखतंय तरी कशी एवढं करते, करणं आता भाग आहे बघा, नाही इलाज आहे या दुखण्या पुढं, कारण नशिबालाच पुजलंय. आणि डोळ्यातनं तर लय गरम अशा झळ्या आले निघतात, अशा गरम वाफा निघतात, चटणी टाकल्यासारखी असं गरम वाफा निघतात. आणि बाहेर लय वारं सुटलं या, वारं कावदान सुटलं, आभाळ आलंय. दुर्गा, हां जायचं आता तुला कोणापाशी ठेवायची? याला सारखी नेऊन नेऊन इन्फेक्शन होतंय, ह्याला पण कणकणी येते, पण ठेवायची कोणाजवळ आता ना, ठेवायला कोणीच नाही.